नमस्कार. आता अर्जुनने पूर्णा आजीला वचन दिलं हे आता सायलीला देखील कळलेलं आहे. त्यामुळे इकडे सायलीला सुद्धा वाईट वाटत असतं. पण कुसुमताई तिला समजावते की अगं, प्रियासारख्या मुलीशी कोणत्या मुलाचं लग्न झालं ना तर त्या मुलाच्या आयुष्याची वाट लागलीच म्हणून समज. अगं प्रिया कशी आहे हे अर्जुनला, चैतन्याला चांगलंच माहीत आहे. तरीसुद्धा अर्जुनने असं कसं वचन दिलं? हा प्रियाचा डाव आहे. पूर्णाई आजारी पडल्या त्या संधीचा तिने फायदा घेतला. तेव्हा लगेच सायलीच्या मनात प्रियाबद्दलच्या मागे जे भूतकाळ घडून गेला ते सगळ्या गोष्टी आठवतात. त्यावरनं सायली म्हणते, हो कुसुमताई, तू बरोबर बोलतेस की ज्या माणसासोबत प्रियाचं लग्न होईल त्या माणसाच्या आयुष्याची वाट लागलीच, कारण ती त्या माणसाशी फक्त आणि फक्त पैशासाठीच लग्न करणार. प्रिया एक नंबरची आतल्या गाठीची मुलगी आहे आणि खोटारडी आणि फसवी आहे. त्यामुळे मी अर्जुन सरांच्या आयुष्याची अशी वाट नाही लावू देणार. मी अर्जुन सरांची बायको आहे आणि मीच त्यांची बायको राहणार. आता लग्न होणार तेही माझ्या नवऱ्याशीच माझं होणार. आता सायलीचं ते वाक्य ऐकून कुसुम खुश होते. तर इकडे चैतन्य हा अर्जुनला सांगतो की अरे, तुमचं बोलणं हे सगळं आता सायलीने ऐकलेलं आहे. सायली वहिनी हॉस्पिटलमध्ये आली होती पूर्णाईंना भेटायला आणि तू जेव्हा वचन देत होतास तेव्हा ते सगळं तिने ऐकलं आणि ती निघून गेली. ती जात असताना मी तिला जाऊन भेटलो तेव्हा ती रडत होती. तेव्हा ती काय म्हणाली की अर्जुन सरांसाठी पूर्णाजी खूप महत्त्वाच्या आहेत म्हणून त्यांनी असं वचन दिलं असणार. पूर्णाजींची तब्येत खूप महत्त्वाची, पण तुम्ही चैतन्य सर एक काम करा, तुम्ही अर्जुन सरांची काळजी घ्या, त्यांच्या नेहमी सोबत राहा, त्यांची साथ सोडू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघितलंस माझं सायलीवर, माझ्या सायलीचं माझ्यावर किती प्रेम आहे. अरे अशा काळात सुद्धा तिने माझी बाजू घेतली, मला तुला साथ द्यायला सांगितली. चैतन्य म्हणतो, पण हे वचन ऐकून सुद्धा तिला सुद्धा त्रास झाला असेल. तू एकदा एक काम कर, तू सायली वहिनीशी एकदा मन मोकळेपणाने बोलून घे. हा फोन घे आणि सायली वहिनीशी बोल, त्यांच्या मनातले सर्व प्रश्न सोडून टाक. तू वचन का दिलंस का सगळं तुमच्या दोघांनाही बरं वाटेल. हे सगळं भामटी प्रिया ऐकत असते आणि तिला चैतन्याचा खूप राग येतो. ती म्हणते, काय गरज आहे ह्याला अर्जुनला फोन देण्याची? तर इकडे रागात प्रिया ही सायलीकडे येते. सायलीकडे येऊन सायलीला म्हणते, आता तुझा आणि अर्जुनचा डिवोर्स होणार आहे आणि मी त्याची बायको होणार आहे. कायद्याने मी त्याची बायको होणार आहे आणि तेही आयुष्यभरासाठी. तेव्हा लगेच सायली म्हणते, बरोबर बोलतेस तू, कायद्याने आमचा डिवोर्स होणार आणि पुन्हा आमचंच लग्न होणार. मी ते स्थान तुला कधीही मिळू देणार नाही. अर्जुन सरांची बायको फक्त आणि फक्त मीच असणार. आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे तू त्यांची बायको कधीही होऊ शकत नाही. तुझी ही स्वप्न आहेत ना, ही कधीही पूर्ण होऊ शकणार नाही. सायली असं म्हणताच भामट्या प्रियाला खूप राग येतो आणि ती सायलीवर हात उचलते. सायली तोच हात तिचा वाकडा करते आणि तिच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, पुन्हा अशी चूक करू नकोस.
तुला काय वाटलं ही सायली सगळं सहन करेल? अजिबात नाही. तिच्या कुंकवावर उठली आहेस तू आता. तिच्या नवऱ्याला तिच्यापासून खेचून घेतेस, ओरबाडून घेतेस. आता ही सायली शांत बसणार नाही. आता ही सायली काय करते ना तू बघच. आता चल निघ इथून, जास्त बडबड करू नकोस, असं म्हणून सायली ही प्रियाला तिथून हाकलून लावते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.